नायगाव शहरात ईद-ए-मिलाद उन नबी उत्साहात साजरा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील नंबर 1 न्यूज चॅनल Maharashtra Police News24. नायगाव शहरात आज दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी ईद-ए-मिलाद उन नबी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सण शहरातील व परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. या सणाला मिलाद किंवा बर्फात असेही म्हणतात. 12 रबी उल अव्वल या तारखेला हा सण मुस्लिम समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे. ईद-मिलाद उन नबी हा प्रेषित मोहम्मद यांच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. हा दिवस पूर्णपणे पैगंबर मोहम्मद आणि त्यांच्या शिकवणीला समर्पित आहे. हजरत मोहम्मद हे इस्लामाचे शेवटचे पैगंबर मानले जातात. हा सण पूर्ण देशात दिनांक 16 सप्टेंबर रोजी साजरा झाला, परंतु नायगावसह बऱ्याच ठिकाणी श्री गणेश उत्सव असल्यामुळे येथील मुस्लिम बांधवांनी हा सण दिनांक 16 सप्टेंबर ऐवजी 22 सप्टेंबरला साजरा करण्याचे ठरवले होते. त्यानुसार आज हा सण 22 सप्टेंबर रोजी नायगाव शहरात मोठ्या उत्साहात व शांततेत शहरातील प्रमुख रस्त्यावरून एक भव्य रॅलीचे आयोजन करून हा सण साजरा करण्यात आला. रॅलीत पंचायत समितीचे माजी सभापती सय्यद रहीम शेठ, करीम चायूस, जुनेद पठाण, सय्यदभाई मुल्ला, हाजी तोफीद बागवान, इसाभाई मुजाहिद सिद्दीकीव, मुहिब शेठ कच्ची, आयुब फकीर साहब, सय्यद सिकंदर, नईम भवसेकर, मस्जिद हळदेकर, आसिफ सरदार, अंजाम बिलोलीकर, अबू बकर मुस्तजर, आदम रहीम तुला, बाबू जिलानी, बबलू चांद साहब, जाफर जलाल यांच्यासह हजारो मुस्लिम बांधव या उत्साहात सामील झाले होते. तर या सणाला कुठलाही गालबोट लागू नये म्हणून नायगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंभार साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला होता. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.